बघा आपण काल आणलेल्या चिंबोऱ्या,
साईज मस्त आहे ना?
मस्त साईज आहे बघा. मित्रांनो फायनली चिंबोऱ्या मस्तपैकी साफ करून घेतलेल्या आहेत. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो जसं आता तुम्हाला माहीतच आहे, लास्ट वाला ब्लॉग म्हणजे आता मागचा तुम्ही ब्लॉग बघितला असणार, त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला कल्याणचा खेकडा मार्केट दाखवला आणि त्याच खेकडा मार्केटमधनं आपण आणले खेकडे पाचशे रुपयाचे. जसं आपल्याला प्राइस जर जास्त सांगितलेली पण मी पाचशे पर्यंत त्यांना हे केलं, कन्व्हिन्स केलं आणि त्यांच्याकडनं घेऊन आलो. आणि खूप जणांनी कमेंट सुद्धा केले आपल्याला का
महाग मिळालेत म्हणून. आणि त्याच्यात म्हणजे हे बोलले की भरलेले पण आहेत, तर हे बघण्यासाठी मी खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण आजपर्यंत आपण जे तुम्ही आणतात कोणते मड क्रॅब आणतात, म्हणजे खाडीतले खेकडे आणतात, आणि आज आपण कसले हे गोड पाण्यातले गोऱ्या म्हणजे fresh water crab, तर आणि खायला एकदम टेस्टी लागतात.
हा मड क्रॅब, ये आपले गोऱ्या, हा गोऱ्या गोऱ्या fresh water crab.
तुम्हाला म्हणजे मी खरंच असं सांगेल की मी म्हणजे पर्सनली ना यांचीच फॅन आहे, बरोबर ना?
हा
सानूला पण हेच खेकडे आवडतात, तिला पण ते खाडीतले खेकडे ना, मला पण नाही आवडत.
लास्ट इयर एवढं भारी बनवले ना, बाबा बा काय भारी.
टेस्टी खरंच. <laughs> हो
जर तुम्ही जर हे खेकडे खात असणार तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, कारण तुम्हाला ना आज जबरदस्त रेसिपी बघायला भेटणार आहे.
हो.
तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. सर्वात पहिले उलवेमध्ये ना मला मसाले कुरिअर करायचे, डिलिव्हर करायचे.
तर आता पण कसं झालं माहितीये का, आम्ही एवढे बिझी होतो दिवसभर. आता आम्ही काय करणार, मसाले पॅकिंग केले दिवसभर आणि ज्यांना पण द्यायचंय हो
हा दिवसभर म्हणजे जेवढा आपल्या जवळ स्टॉक आहे ना तो सर्व आम्ही आता पॅक करून ठेवलाय. म्हणजे कसं आता डायरेक्टली ऑर्डर आले का लगेच डायरेक्ट कुरिअर करायचं.
हा. आणि आम्ही या टायमिंगला भरपूर स्टॉक मध्ये बनवलेला आहे मसाला.
हा
जेव्हा पण ऑर्डर येतात आपल्याला, आपण मस्त हे करतो आणि लगेच देतो.
आणि ज्याला कोणाला मसाला हवा असेल तर आमचा हा स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय आणि तुमच्या रेसिपी बनवू शकताय एकदम लजीज.
लजीज.
आता आपण मोरावी गावामध्ये आहोत आणि बघा हे दादा आहेत, प्रदीप दादा. नमस्कार दादा, कसे आहात?
नमस्कार. बरं एकदम.
तर दादाने आपल्याकडनं मसाला ऑर्डर केला होता, हा तुमचा मसाला.
Thank you.
आणि जेव्हा यूज करणार ना तेव्हा नक्की सांगा, फीडबॅक द्या मसाला कसा आहे.
नक्की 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 व्हिडिओ.
आणि नाव काय बाबू, नाव काय तुझं?
नाव सांग.
काय?
प्रांश.
प्रांश पाटील. छान नाव आहे.
दीदीला सांग, दीदीला ऐकन.
दीदीला आहे करतो ना, सानू आहे घरी.
सानू दीदीला ऐकन.
हा व्हेरी गुड. तर मसाला दादा तुम्हाला दिलेला आहे, यूज करा आणि नक्की सांगा हा कसं आहे ते.
नक्की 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 नक्की.
चला thank you. तर आता ना आपण सेक्टर पंचवीस मध्ये आहोत. हे बघा हे दादा आहेत. नमस्कार दादा, प्रतीक दादा. हा तुमचा मसाला एक किलो मसाला सांगितला होता ना.
Thank you दादा. हो हो हो.
आणि दादा जर आपल्या यूट्यूब फॅमिलीला मला एकदा सांगू शकताय, तुम्ही हा मसाला आमच्याकडनं ऑर्डर केला आहे, हे म्हणजे तुम्ही आमचे व्हिडिओ बघताय का कोणी सांगितला?
हा, व्हिडिओ व्हिडिओ बघूनच, व्हिडिओ बघूनच.
अच्छा अच्छा, व्हिडिओ बघूनच का? तर मग हा तुमच्या रेसिपीमध्ये जेव्हा यूज करणार ना तेव्हा फीडबॅक नक्की द्या हा दादा.
हो, नक्की नक्की.
आणि thank you so much दादा, खूप छान वाटलं भेटून. चला तर मित्रांनो आता आपण घरी आलो आणि बाहेर पाऊस लय जोरात पडत होता. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघा आपण काल आणलेल्या चिंबोऱ्या,
साईज मस्त आहे ना?
मस्त साईज आहे बघा, एकदम भारी वाली साईज. आणि याच्यामध्ये बघा दोन मरून गेल्या, तर आता या दोन फेकाव्या लागतील.
हम्म.
तर चला आता पटापट आपण गोऱ्या चिंबोऱ्या मस्तपैकी आता कट करून घेऊया.
आणि बघा बेसिन एकदम क्लीन आहे हा, नाहीतर त्याच्यावरती पण कमेंट्स येतात ना.
हा बेसिंग आमचं क्लीन असतंय, स्वच्छ.
स्वच्छ मी क्लीन करून घेते जेव्हा पण भांडी बिंडी घासते.
चिंबोरीची साईज बघा मित्रांनो, एक नंबर साईज आहे. हे बघा शिंगरा पण बघा किती मोठा आहे.
वाव, खरंच हे खूप टेस्टी लागतात ना.
हम्म
पण आपल्या इथे खात नाही ना गावात असा काळी वाले चिंबोरी, घरातले नाही खात.
का नाही खातात ना, तुला कोण बोलला? नाही सगळा खातात. हे बघा असं कट करायचं, म्हणजे मी बांधून ठेवलेलं का एकमेकाला कट नाही केलं पाहिजे म्हणून.
आणि काय
बघा चिंबोरची साईज बघा ना यार, किती मोठा आहे ना.
हो
बघ जसं त्या चिंबोरी दोन मेले
काटो काटो
पकडते तू, पकडते
बघ, हे बघ.
काटो.
घाबरते तू.
तशी तू पण काही बारके पोरांसारखी टाकता. हे बघा
आ, पेन्सिल नाही आम्हा.
आता खेच बघू निघते का बघ.
बाबा एवढं टाईट, ओ गॉड, खूप टाईट पकडलाय बघ. माझ्या बोट जर दिला तर बोटच तोडेल.
एक मिनिट थांब, मी काढते आता.
बघा किती टाईट आहे बघा.
अरे माझी पेन्सिल पेन्सिल
घे चढला.
सोडला, खूप टाईट पकडते ना.
हम्म एकदम कडक असतं ते चिंबोर.
चांगलं नाही लागत असं नको बोला. तुमच्या हाताचं असं नको बोला का गोरे चिंबोरी चांगले नाही लागत.
मी बोला चांगलं टेस्टी लागतं. काय
तुमच्या हाताचं ते चांगलंच ते लागणार.
तू आज होमवर्क नाही करणार वाटते?
होमवर्क नाही करणार चालेल.
थोडस लाईन, एक लाईन करायची मला फक्त आणि मग ते चिपकवायचे मला.
एकच लाईन चालेल. ओके ओके, जा आता तू कम्प्लीट कर पटकन हा.
तर चिंबोऱ्या मस्तपैकी चारी पण आपण तोडून घेतलेले आहेत. तर हा वाला पार्ट आपल्याला काढून फेकायचा आहे. स्वच्छ आपण घासून पण घेणार आहोत. बघा मस्तपैकी घासून एकदम क्लीन केलेली आहे. ते साफ केलेले आहेत. आता त्यांना जे आपल्याला पार्ट घ्यायचं आहे ते घेऊया क्लीन करून. तर याच्यामधून ना आपल्याला हे बघा हे काढायचं आहे सर्व.
आणि भरलेले का नाही आहे कसं समजेल?
हा भरलेले आहे चिंबोरी, हा भरलेले आहे.
भरलेले?
तुम्हाला दाखवतो मी एकदा.
हे बघा, एवढा पार्ट घ्यायचा आहे, नंतर आपण कट करणार आहोत याला मधीतनं. हे बघा, हे जे हा याला फॅट्स बोलतात.
याला बोलतात का फॅट्स?
आणि जे आपल्या माहिती आहे का गणपतीच्या सीझनला मिळतात त्या याच्यापेक्षा जरा भारी लागतात. आता ही बघू यांची चव कशी आहे. आणि स्पेशली तिकडची लोकं बोलत होती का कोल्हापूरवरनं येतात.
ये ना,
हा तर बघू कोल्हापूरच्या चिंबोऱ्या कशा लागतात, आज समजेल आपल्याला. सेम पद्धत हा.
टेस्टीच असते, टेस्टीच असते ते.
अरे बरा झाला जे नंतर कट करायची गरज नाही याला <laughs> ना.
<laughs> कट केल्यावरती, साफ केल्यावरती किती छोटे होतात ना हे.
हा किती छोटे बघा ना, हे बघा, पण भरलेले आहेत हा चिंबोऱ्या. आणि हा बघा आपण मोठावाला क्रॅब चिंबोरा मस्तपैकी साफ केलेला आहे. हे बघा,
याच्यातून काय घ्यायचं ते पण सांगा ना.
हा याच्यातून ना आपल्याला जे फॅट्स बोलतात ना, म्हणजे आपल्या आगरीमध्ये ना आपण त्याला गोर बोलतो, ते हे घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये तुमचा कालवण आहे ना हा एकदम टेस्टी बनणार ना स्नेहा.
हम्म.
हे बघा, इझी आपल्याला काढता येते. आता मित्रांनो फायनली चिंबोऱ्या मस्तपैकी साफ करून घेतलेले आहेत. हे बघा, हे जे नांगे आहेत ना आपण डायरेक्ट अशाच टाकणार आहोत ना, कारण सानूला खूप आवडतात अशा खायला
हो, ती नांगे बोलते की शिंगरे, तर तिला हे आवडतात.
नांगे.
आणि बघा साईज पण खूप छान आहे. आपण प्रत्येक वेळी वाटण करून त्यांचं म्हणजे रस्सा काम करतो, पण आता तिला तसं खायचं तर तसंच ठेवलंय.
हम्म. हा.
आणि बघा आता वाटण करणार मी याच्यासाठी एक रेडी. तर इथे आपण कांदा घेतला तीन ते चार छोटे साईजचा, थोडासा आला घेतलेला भाजून, आणि दोन हिरव्या मिरच्या घेतले, सात ते आठ लसणाचे पाकळ्या भाजून घेतलेले आहे, खोबरा घेतलाय मस्त किसून घेतलाय मी भाजून.
हम्म.
तर आपण आणि टोमॅटो पण बघा भाजून घेतलेला आहे मस्त.
हा.
यांचा एक पेस्ट करणार आहे आता मी. आणि सालासोबतच टाकायचे, तर साला सकट बोलतात ना.
हा सालासकटच आपल्याला टाकायचं आहे.
टोमॅटो किती महाग झाले, पंचवीस रुपयाला दोन, बापरे.
दोन आणलेत पंचवीस रुपयामधनं मार्केटमधनं आज.
आणि मीडियम साईज आहे, जास्त मोठी पण नाही. हे बघा अशा प्रकारे ते आपण वाटण रेडी केलेलं आहे.
तर चला आता रेसिपीला करूया सुरुवात. तर हे बघा, तेल गरम झाल्यावरती स्नेहाने लसूण टाकलेलं आहे, मग त्यानंतर वाटण टाकलेलं आहे.
वाटणला मस्तपैकी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे ना स्नेहा?
हो,
किती टाइम तरी पण?
आपण कमी कमी पाच मिनिटं शिजवणार आहोत, पण सर्वात आधी आपण आहे ना मसाले टाकूया.
मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकलेला आहे. त्यानंतर हळद, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी मसाल्यानं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे वाटणसोबत जवळजवळ पाच मिनिटं ना.
हो,
आणि हा मित्रांनो, हा आमचा आहे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. मित्रांनो या मसाल्याची खासियत माहिती आहे काय आहे? हा मसाला आम्ही बत्तीस मसाल्यांपासून तयार केलेला आहे. हा मसाला जर तुमच्याजवळ असला ना तर तुम्ही कोणतीही नॉनव्हेजची रेसिपी म्हणजे फिश करी बोला, फिश सुक्का बोला, crab masala बोला, Crab curry बोला, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी बनवायला घ्याल ना तुम्हाला जास्त कोणतेही मसाल्याची गरज लागणार नाही ना.
फक्त हळद आणि आपला स्नेहा लजीज मसाले, बस. दुसरा कोणताही मसाला, जसं की काश्मीरी मिरची, धणा पावडर, खूप सारे लोक गरम मसाला पण टाकतायत, ते कोणतेही मसाले टाकायची गरज लागणार नाही तुम्हाला.
हा, तर आता तुम्ही रेसिपी बघत असणार, आम्ही स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि हळद याशिवाय दुसरा कोणताही मसाला टाकलेला नाही.
टाकलेला नाही. हो,
जर तुम्हाला हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसते, तुम्ही घरी बसून आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता आणि तुमच्या रेसिपी बनवू शकता एकदम लजीज.
लजीज.
बघा स्नेहाने मस्तपैकी मसाल्यानं आता शिजवलेला आहे आणि या स्टेजवरती आता स्नेहा चिंबोरे टाकणार आहे म्हणजेच खेकडे. आणि आता या स्टेपवरती ना म्हणजे तुम्हाला ना जे खेकडे आहेत ना हे चांगल्या प्रकारे एकदम मिक्स करून घ्यायचे आहेत ना स्नेहा, असे मिक्स करून घ्यायचे आहेत का जे मसाले बनवले ना आपण ते एकदम चांगल्या प्रकारे खेकड्यांना लागले पाहिजे, एकदम भरून भरून आत.
हो
दोन मिनिटं फक्त, दोन मिनिटं मस्तपैकी मिक्स करून घेतलेले
हो, आता पाणी ऍड कर.
आहेत. आता पाणी टाकणार ना.
हो,
आणि ही रेसिपी ना सुक्का बनवणार आहोत ना आपण स्नेहा, कालवण?
सुक्का नाही, कालवण करणार ना? सुक्का करू?
अरे मग सुक्का, हा मला सुक्का आवडते.
ठीक आहे, सुक्काच करूया. चला, तुम्ही बोलता सुक्का तर सुक्का. अर्धा ग्लास पाणी ऍड करूया.
जर तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल ना तर तुम्ही पाणी जास्त टाका ना,
हो, मग आता राईस सोबत खायचं आपल्याला, चालेल?
चालेल ना. सुक्का खाऊ आज, आज भाकरी नाही कारण आज टाइम झालाय भरपूर, त्याच्यामुळे भाकरी बिकरी नको, भरपूरच लेट झालेलं आहे.
खरंच खूप लेट झालेलं आहे आज ना.
बघा पाणी टाकून झाल्यावरती पण एकदम मस्तपैकी स्नेहा मिक्स करून घेते. हो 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 लजीज, आत्ताच सुगंध निघायला लागला बाहेर ना, न ग्लासा पण पडायला लागली.
हम्म. <laughs>
हे बघा एक उकल आल्यावरती स्नेहाने कोकम टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा मस्त हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता झाकण देते मी आणि आपण कमीत कमी दहा ते बारा मिनिटं ठेवूया.
म्हणजे दहा ते बारा मिनिटांमध्ये बनणार रेसिपी.
हो, तेव्हा चेक करू आपण, जर वाटलंच तर पंधरा मिनिटं ठेवूया आपण.
ओके, तर दहा मिनिटं झालीत आणि स्नेहा आता चेक करते आणि सुगंध अप्रतिम, मस्त ना.
हम्म, ऑलमोस्ट शिजलाय म्हणजे, तरी पण आपण आता दोन ते तीन मिनिटं हे करू.
हा, एकच नंबर सुगंध. हे बघा
कसा समजलं बघा मला शिजलाय का नाही. याच्या जे आतलं हे असतात ना क्रॅबचे मांस, हा ते वरती पुन्हा भरलेला दिसते.
काय, हा क्रॅब मांस. हम्म. हम्म.
तरी दोन ते तीन मिनिटं अजून हे करूया.
शिंगरा बघा कसला दिसतोय ना, हे बघा, इसे कहते हैं खाना.
ये वाला ना. हम्म.
तर अजून दोन मिनिटं ठेवायचं आहे.
दोन मिनिटं हा, मग आपण कोथिंबीर हे करूया.
ओके. आणि फायनली कालवण झालेला आहे चिंबोऱ्यांचा. थोडासा रस्सा पण ठेवलेला आहे कारण भातासोबत खायचा आहे ना.
हो,
आणि आता कोथिंबीर टाकलेली आहे. तर मित्रांनो आता चिंबोऱ्यांचा कालवण झालेला आहे, तर चला आता मस्तपैकी जेवायला बसूया. तर चला या मित्रांनो जेवायला. मस्त ताट भरलेलं आहे आणि इथे सॅलड पण आहे बघा, आणि इथे लिची पण आहे.
तिला सध्या आम्ही पिंजऱ्यात ठेवली कारण ती ना उडून उडून मग ते जेवणात येईल.
माझी अंगावरती येते सारखी आणि डिस्टर्ब करते, म्हणून थोडा तिला पिंजऱ्यामध्ये ठेवले.
हो,
तर चला जेवायला सुरुवात करूया. सानूने तर सुरुवात केली नेहमीप्रमाणे.
कसं झालं सानू?
मस्त.
मस्त झालंय ना? तुला आवडते ना?
हम्म. तर हे बघा, सर्वात पहिले तुम्हाला चिंबोरीचा पेंदा दाखवते बघा, किती मस्त मसाले वगैरे लागलेले आहे ते बघा. आणि सुगंध अप्रतिम सुटलाय मित्रांनो, अप्रतिम. सर्वात पहिले शिंगरा घेऊया आपण. हे बघा डांग्या शिंगरा फोडतो. यांचे शिंगरे ना भरपूर कडक असतात.
हम्म.
इसे कहते हैं खाना.
काय शिजलेलं दिसते सानू, टेस्ट कर.
मी मी माझा हात हा म्हणून तोडता येईल.
सानूचा फेवरेट आहे. तोडता येईल तुला? सानूला देतोय पण सानू खात नाही. सानू जवळ बोलते माझ्या जवळ आहे, मी त्याच्यातला खाईन. या मित्रांनो शिंगरा खायला.
मला पण तोडून द्यायला.
हम्म, काय भारी लागतंय. घे घे सानू, हे वाला देते, हे वाला भरपूर मोठा आहे.
मोठा वाला ना सानू?
काढून खाशील ना?
कसं?
हे बघ किती मस्त निघला,
खा आता, टेस्ट कर,
खूप छान ग्रेव्ही झाली,
टेस्ट कर पटकन. हम्म.
टेस्ट वरतीच मस्त मस्त लागते ना.
मस्त ना?
तर या मित्रांनो जेवायला. आता पहिले ग्रेव्हीला ना आपण राईस सोबत टेस्ट करूया. या मित्रांनो जेवायला. तर व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदरच सांगितलेला का स्नेहा ही रेसिपी ना एवढी भारी बनवते ना का आम्ही ना बोट चाटत बसतोय. गेल्या वर्षी पण बनवलेली ना, पूर्ण सानूने तर टोप असते ना, टोपामध्ये बोट टाकून पूर्ण साफ केलेला आहे, एवढी टेस्टी लागते ना, आज पण तसंच झालंय.
हो, साफ केलेला.
नक्की रेसिपी ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल. तर आता आपण पेंदा खाऊया चिंबोरीचा. सेम आपली खारी चिंबोरी असते ना तशीच खायची येईल आपण. हे बघा याच्यामध्ये पण तसंच सेम मांस असते. हम्म तुला हवाय?
बघू तर.
तुला दिलंय मी, तू नाही टेस्ट करत. ठीक आहे.
अच्छा, तुला शिंगरा पाहिजे.
शिंगरा.
हा काय शिंगरा आहे ना गे. आणि स्नेहाने जी रेसिपी आज तुम्हाला दाखवली खेकड्यांची रेसिपी, तर नक्की एकदा ट्राय करा, कारण ट्राय बनतोय. आणि हे खेकडे आहेत ना ह्याच टाइमिंगला पावसाळीच भेटतात आणि पावसाळ्यामध्येच थंड वातावरणामध्ये गरम गरम खेकड्यांचा हा कालवण खायला खूप मस्त वाटते. तर नक्की एकदा ट्राय करा ना स्नेहा.
आणि गावठी क- खेकडे कसं ओळखायचे ते तर सांगितलंच नाही.
अरे हा, बरं झालं आठवण दिलीस. तर एक ताई होती, ताईने आपल्याला सांगितलं होतं का मार्केटमध्ये हे कालेवाले खेकडे ना हे गावठी असतात, ते कसे ओळखायचे. तर गावठी खेकडे कसे ओळखायचे माहिती आहे का? आता तुम्ही स्क्रीनवरती साईडला बघत असणार, जेव्हा ताईने आपल्याला हे खेकडे दिले ना, म्हणजे तिच्याजवळ डीलर घेऊन आला, म्हणजे तो एक अलगच होता डीलर, म्हणजे गावाला वाटत होता मामा तो. तर जसं त्यांनी म्हणजे ते टबामध्ये टाकले, तर तुम्ही आता स्क्रीनवरती बघा, टबावरती टाकले ना पटापट यांची धावपळ झाली उचलायला. कारण गावठीवाले जे खेकडे असतात ना भरपूर ऍक्टिव्ह असतात, भरपूर चपल असतात ते. म्हणजे तुम्ही ही गोरी चिंबोरी अशी असते ना, तुम्ही तुम्ही ना थोडी पण जमिनीवरती टाकले पटकन एवढी फास्ट पळेल ना का तुम्हाला समजणारच नाही. तर ते गावठी खेकडे होते. मी लगेच सांगितलं ताईला या हंड्रेड पर्सेंट हे जंगलातले गावठी खेकडे आहेत म्हणून. तर ताई पण बोलली का बोलते हा बरोबर तुम्ही बोलतो ओळखलात. आणि आता दुसरे खेकडे जे होते ना ते कसे पालीव होते, आता त्याची पण तुम्हाला मी व्हिडिओ साईडला दाखवते. आता ही व्हिडिओ बघा, या दादानी ना टबमध्ये टाकलेत पण ते टबच्या बाहेर निघत नाही का, हे पालीव आहेत. तर हा फरक असतोय. आणि असं तर तुम्हाला कोणी म्हणजे असं सांगणार नाही का गावठी कुठले आणि पालीव कुठले आहेत. शक्यतो तुम्हाला मी आता दाखवला तसं जर तुम्ही बघून जर घेतलं तर ठीक आहे, तुम्हाला गावठी भेटतील, नाहीतर मार्केटमध्ये असेच फसवतील तुम्हाला, बोलतील गावठी आणि देतील असे पालीव, म्हणजे पाळलेले असतात ते नदीमध्ये.
मग त्यांचे टेस्ट म्हणजे डिफरन्स असते का?
हा टेस्टमध्ये डिफरंट असते ना, कारण जे गावठी असतात ना ते ते नॅचर नॅचरलमध्ये कसं म्हणजे त्यांना जे भेटेल ते खाऊन हे करतात.
नेचरमध्ये. हो हो
आणि यांना कसं माणूस खायला देणार ते खाणार, म्हणजे आता काय काय देतात खाणार, मग त्याला कशी काय चव लागणार, बरोबर ना?
हो बरोबर. हो.
तर ते हे फरक असतोय. सानूचा आणि स्नेहाचा जेवण झालंय, माझा बाकी आहे बघा. आणि लिची आतमध्ये गेली, तिला आली.
ते बघा आली कुठे उडते आता, मला बोलते जेवण बनव आता मला.
<laughs> हा, ते बघा अ, लिची
ये लीची बेबी ये ये मी बनवते ये.
तिचा आता जेवायचा टाइम झालाय.
भूक लागली.
तर मला ना आश्चर्य वाटते जेव्हा पण सानूसाठी म्हणजे आपल्या घरामध्ये ना आम्ही ना चिंबोरेचा आपला कालवण बनवतो ना खारे पाणीतल्या, तेव्हा थोडासा पण नाही खात. पण जेव्हा या गोऱ्या चिंबोऱ्या आज आणल्यात त्या चिंबोऱ्यांचा कालवण बनवतो ना सानू, तेव्हा डबल जेवते ना स्नेहा.
हो आज डबल जेवली ती.
आज डबल जेवली आज पण ती, जेव्हा जेव्हा आणतो तेव्हा डबल जेवते ती. बघा आता लिचीला पण जेवण दिलेलं आहे ना फॉर्म्युला,
हम्म बघा ती कसं बोलते. काय करते, झोप आली तुला आता, करतात पोट भरला तुझा आता, झोपणार तू, झोपणार हा असं झोपणार तू, डोळे बंद करून झोपणार, कसं झोपणार? ओ मा बेबीला झोप येते, झोप आली आहे, केज मध्ये नको तुला ना, मम्माच्या हातावरती झोपणार तू, झोपते झोप मग आता झोपते, बघ कशी ऍक्टिंग करते, झोप आली.
खरंच पण येते. तर मित्रांनो फायनली आता आमचा जेवण झालेलं आहे. म्हणजे जेवण करून आमचा जवळजवळ एक ते दीड तास झाला.
हो
फक्त थोडीशी कामं होती घरातली ते करत होतो. आणि आता पुन्हा जे आहे ते आपली प्रोसेस, उद्या आता सकाळचे उठायचा, रजिस्टर करायचं आणि ज्याने ज्याने आपल्याकडनं मसाले ऑर्डर केलेत त्यांचे मसाले सर्वांची पॅकिंग करायची.
हो
आणि हा तुम्हाला एक सांगायचं राहिलं, जे जे आपल्याकडनं मसाला ऑर्डर करतात बघा आता कसं म्हणजे एक दिवस नाहीतर दोन दिवस लेट होत असेल तर कसं आहे माहिती आहे का, आता पाऊस चालू आहे तर पावसामध्ये कसं होतंय असं, बरोबर ना?
हो हो पावसामुळे होऊ शकते, कारण कुरिअर म्हणजे बघा ट्रान्सपोर्टनी जाते तर ते कुठे ना कुठे स्टक होतंय, कुठे पाणी भरलेलं असते, तर त्याच्यामुळे एक दोन दिवस जर लेट झाला तर यावेळी समजून घ्या.
हा हा तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आज जी तुम्हाला आम्ही खेकड्यांची रेसिपी दाखवली ती नक्की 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 ट्राय करा.
ट्राय कर.
आणि ट्राय करणार ना तेव्हा आपल्या युट्यूब चॅनलवरती कमेंट करून नक्की सांगा, नाहीतर आपला बिझनेस नंबर आहे तिथे सुद्धा कमेंट करून सांगा. कारण चिकन लपेट्याची आपण रेसिपी बनवली होती, खूप जणांनी ट्राय केली.
बापरे खूप सारे हा हे केली आहे. आणि आपल्याला कसं कळलं ते आपल्याला बिझनेस नंबरवरती जेव्हा मसाले घेतात आपलेच मसालेमध्ये ते रेसिपी ट्राय करतात.
आज पण मी स्टेटस काहीतरी दोन का तीन हे ठेवलेले चिकन लपेटा ट्राय केले,
हा आणि खरंच इतकी टेस्टी रेसिपी होते ना ती, तर एकदा नक्की ट्रायच करा, कारण पावसाळ्याच्या टायमिंगला हंड्रेड पर्सेंट ट्राय बनतोय, ते पण आता पावसाळा स्टार्ट आहे म्हणून तुम्ही नक्कीच बनवून खा.
करा हंड्रेड पर्सेंट. आम्ही अजूनपर्यंत तुम्हाला लिहून देतो तसा चिकन लपेटाना तुम्हाला हॉटेलमध्ये पण नाही भेटणार, तर नक्की एकदा ट्राय करा.
हॉटेलमध्येही नाही मिळणार. हो स्वतःचे हाताने तुम्ही स्वतःला फील करणार की किती ती मोठे शेफ आहात जर ती रेसिपी ट्राय कराल तर, कारण खरंच खूप टेस्टी लागते रेसिपी.
हा, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
Bye
Bye
bye Bye.
bye.
bye.